नमस्कार, मी मेघा आणि Megha's Khamang recipes and all fun या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण साबुदाण्याचा वडा कसा बनवायचा किंवा ते तेलामध्ये टाकल्यानंतर न फुटण्यासाठी काही टिप्स सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग सुरुवात करूयात. इथे सगळ्यात अगोदर मी दोन वाटी साबुदाणा रात्री भिजत घातलेला आहे. साबुदाण्याबरोबरच एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे. साबुदाणा बुडेल इतपत पाणी नेहमी घालावं, मग ते साबुदाणा किती का असेना. आता रात्रभर याला भिजत ठेवायचा आहे. आता सकाळी उठल्यानंतर तुम्ही पाहू शकता एक सहा तासानंतर हा साबुदाणा भिजून पहा, छान असा टम्म फुगलाय आणि जवळजवळ तीन कप एवढा झालेला आहे. आता हा साबुदाणा छान असा भिजलेला आहे, मऊ झालाय. आता हा एका भांड्यामध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊयात. हे पहा, छान असा मऊ लुसलुशीत साबुदाणा भिजलाय आपला. आता या साबुदाण्यामध्ये मी इथे चार मोठे बटाटे उकडून घेतलेत आणि ते स्मॅश करून घेतलेत, ते सुद्धा घालून घेऊयात. बटाटे छान कुस्करले, आत त्यामध्ये गाठी अजिबात ठेवायच्या नाहीत, नाहीतर मग आपले वडे तेलात फुटू शकतात. आता हे एकजीव करून घेऊयात मिश्रण सगळं. हे पहा, आता छान असं मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. हे पहा, शेंगदाणे छान खमंग भाजलेले आहेत. यामध्ये एक टेबलस्पून एवढं जिरं घातलेलं आहे आणि इथं मी दोन ते तीन टेबलस्पून ओल्या मिरचीचा ठेचा घातलाय आणि चवीनुसार सेंध मीठ घातलेलं आहे. यामध्ये एक छोटी वाटी मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घातली आणि याला मिक्स करून घेते. तुम्हाला पाहिजे असेल किंवा चालत असेल तर कोथिंबीर घाला किंवा आलंही घालू शकता, तुमच्या आवडीनुसार यामध्ये ॲड करू शकता. आता हे छान एकजीव करून झाल्यानंतर आता पहा किती छान मिश्रण झाले. याला हाताने व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. हे पहा, साबुदाणा यामध्ये मिक्स झाला पाहिजे. आता याचे वडे आपण हे असे करायचे आहेत. हे पहा, दोन्ही हातामध्ये घ्यायचा गोळा आणि पुन्हा त्याला छान व्यवस्थित असं क्रॅक जाऊ द्यायचे नाहीयेत. हे पहा, आणि दोन्ही हातांना असं दाबून घ्यायचं. यामधला एअर पास होऊन जाईल आणि छान आपले वडे तळून निघतील. हे पहा, अजिबात क्रॅक वगैरे नाही. याच पद्धतीने आपल्याला सगळे वडे करून घ्यायचे आहेत. वडा नेहमी छोट्या साईजमध्येच असावा, म्हणजे तेलात टाकल्यानंतर तो आणखीन जास्त फुलतो, त्यामुळे वडा लिंबाच्या गोळ्या एवढाच घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने हातावरती आपल्याला असा याचा छान असा वडा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी सुंदर असा छान मीडियम साईजमध्ये मी वडा करून घेतला आहे. आता इथे सगळे माझे वडे याच पद्धतीने करून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. या साईजमध्ये जास्त जाड नको. आता इथे चटणी करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात एक वाटी सुबं खोबरं घेतलेलं आहे आणि एक छोटी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि इथं मी एक वाटी फ्रेश दही घेतलेलं आहे. यामध्येच घालायचं आहे एक चमचाभर एवढी साखर, चव छान येते, एक टेबलस्पून एवढे जिरे आणि चवीनुसार सेंध मीठ. आता हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आपल्याला.
हे पहा, आता मिक्सरमध्ये फिरवून झाल्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही छान आपली चटणी आता रेडी आहे. आता आपण वडे तळण्यासाठी घेऊयात. चला तर मग वडे तळायला घेऊयात. आता इथे तेल तापत ठेवले, तेल छान गरम झालं की यामध्ये एकाच वेळी एक चार ते पाच वडे तुम्ही ठो-, सोडू शकता, तो तुमच्या कढईवरती डिपेंड आहे. हे पहा, मी एका वेळी चार वडे टाकलेत. एक पाच मिनिटानंतर वडे टाकल्यानंतर मीडियम हीटवरतीच वडे तळायचे आहेत, हाय फ्लेम करायची नाही, नाहीतर आतमधून वडा आपला कच्चा राहतो. त्यामुळे वडे छान क्रिस्पी होण्यासाठी नेहमी तेल मीडियम हीटवरतीच असावं शेवटपर्यंत, वडे तळण्याच्या शेवटपर्यंत. आता दोन्ही बाजूंनी याला व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. हे पहा, छान असे खरपूस लाल रंगावरती आपले वडे इथे तळून तयार आहेत. मी एक एक करून काढून घेते. याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा वडे तळायचे आहेत. एक सुद्धा वडा आपला फुटलेला नाही, तुम्ही पाहू शकताय. हे पहा, याचं कारण हेच आहे की बटाटा आणि साबुदाणा व्यवस्थित एकमेकांमध्ये मिक्स झाला पाहिजे आणि तेलाचं तापमान हे नेहमी लो टू मीडियमवरतीच असायला हवं. आता याच पद्धतीने सगळे वडे मी तयार करून घेणार आहे. हे पहा, छान असं क्रिस्प या आता वड्यांमध्ये आलेला आहे, रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. हे पाहू शकता तुम्ही. इथे छान असे वडे आपले तयार आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान असे हे आपले वडे तळून सगळ्या बॅच मी आता तळून घेतलेले आहेत. हे पहा, रंग खूप छान आला, एकसारखा रंग. एक तुम्हाला मी आता छानपैकी असं तोडून दाखवते. आतपर्यंत छान असा तळल्या गेलेला आहे आपला हा वडा, हे तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीने सगळे वडे झालेले आहेत, खूप सुंदर झाले. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा भेटूयात नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा आणि Megha's Khamang recipes and all fun या चॅनेलला सबस्क्राईब पटकन करून घ्या, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.